नमस्कार, आपण पाहत आहे Sangli News. फडणवीस आणि अजित पवारांची विट्यातील कार्यक्रमाला दांडी. भारतातील सर्वात मोठी योजना म्हणून ज्याचे नाव अग्रक्रमाने घेतले जाते त्या टेंभू योजनेच्या 6व्या टप्प्याचे भूमिपूजन आणि विटा ST बसस्थानक पुनर्बांधणी भूमिपूजन कार्यक्रमाला या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी व महायुतीच्या स्थानिक वरिष्ठ नेत्यांनी दांडी मारली आहे. खानापूर तालुक्यातील विटा येथे काल मुख्यमंत्र्यांसह पालकमंत्री सुरेश खाडे, मंत्री शंभूराजे देसाई, खासदार धैर्यशील माने, आमदार शहाजीबापू पाटील यांनी उपस्थिती लावली होती. मात्र राज्यातील दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यासहित इतर मंत्रिमंडळातील सहकारी व स्थानिक आमदार खासदार यांनी मात्र अनुपस्थिती दर्शवली आहे. फक्त शिंदे गटाचे सर्व नेते आणि कार्यकर्ते उपस्थित होते. त्यामुळे खानापूर आटपाडी मतदारसंघात महायुतीत वेगळेच वातावरण असल्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. दोन्ही महत्त्वाच्या वरिष्ठ नेत्यांनी स्थानिक असणाऱ्या नेते आणि कार्यकर्त्यांची नाराजी ओढवू नये म्हणूनच हा मार्ग अवलंबला असल्याची चर्चा यावेळी उपस्थित नागरिकांनी केली आहे. कारण काल स्टेजवर स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या कार्याची आणि युवा नेते सुहास बाबर यांच्याच उमेदवारीसाठी शब्द द्यावा लागला असता, त्यामुळे स्थानिक नेत्यांची व कार्यकर्त्यांची नाराजी ओढवली असती. म्हणूनच या कार्यक्रमाकडे दांडी मारली असल्याची कुजबूज शहरात दिवसभर सुरू होती. त्यातही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चित्रफितीद्वारे आपल्या भावना या कार्यक्रमामध्ये मांडल्या व गृहमंत्री अमित शहा यांच्या कार्यक्रमात असल्यामुळे मला येता आलं नसल्याचे त्यांनी सांगितले आणि वेळ मारून नेली. दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार हे कोणत्या कारणास्तव गैरहजर राहिले याची कारणे अद्याप गुलदस्त्यात आहेत. त्यातच पडळकर गट आणि पाटील गट यांनी मात्र या कार्यक्रमाआधी सोशल मीडियातून बाबर गटाला विविध प्रश्न उपस्थित करून मतदारांना संभ्रमात टाकले होते. त्यामुळेच आजच्या या कार्यक्रमातून या सर्व नेत्यांना व कार्यकर्त्यांना आपली एकजूट दाखवून महायुती बळकट असल्याचे दाखवून देणे आवश्यक होते. याचे कारण विधानसभा निवडणूक कधीही लागू शकते. अशा परिस्थितीत या ठिकाणी महायुतीतील बेबनाव या ठिकाणी परवडणारा नाही. महाविकास आघाडी व विरोधी उमेदवारांना यामुळे आयते कोलीत मिळाल्यासारखे होणार आहे. त्यामुळेच आज झालेल्या कार्यक्रमातून बरीच गुपिते सर्व मतदारसंघाला दिसून आली आहेत. तसेच मतदारसंघामध्ये महायुतीतील नेत्यांनी विविध वेगवेगळी वक्तव्य करून आधीच मतदारांना बुचकळ्यात टाकले होते. आता मात्र स्थानिक नेत्यांच्या अनुपस्थितीतून सर्वच गोष्टी समोर आल्या आहेत. आजच्या महायुतीच्या स्टेजवर काय होणार याची उत्सुकता सर्व मतदार बंधूंना लागली होती. मात्र राजकारणातील मुत्सद्दी असणाऱ्या नेत्यांनी पद्धतशीरपणे हा प्रकार टाळला आहे. महायुतीतील सर्व वरिष्ठ नेते येणार असल्याने स्थानिक नेत्यांनीही उपस्थिती लावीत सहभागी होणे आवश्यक होते. मात्र वरिष्ठांच्या न येण्याने त्यांनाही गैरहजर राहता आले. नेत्यांच्या न येण्याने उलटसुलट चर्चा सगळीकडे सुरू झाल्या आहेत. त्यामुळेच मतदारसंघातील महायुती किती एकसंघ आणि बळकट आहे याचीच प्रचिती मतदारांना दिसून आली आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये खानापूर आटपाडी मतदारसंघात महायुतीत एकवाक्यता नसणार याचे स्पष्ट संकेत मिळाले आहेत. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.